लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
एक मराठा, लाख मराठा. आमच्या नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. रंगोयाचा मनोज जरांगे दादा पाटलांचा. मराठा आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
जय जिजाऊ,
जय शिवराय.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख मराठा. लाख मराठा. नाही कोणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं, या सरकारचं करायचं काय?
नाही कोणाच्या बापाचं. आणि डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
आणि डोकं वर पाय.
जय जिजाऊ,
जय शिवराय.
जय जिजाऊ,
जय शिवराय.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
जीतेंगे और लढेंगे,
हम सब जरांगे.
जय महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा, मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
लाख मराठा. लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय. जय शिवाजी.
संघर्ष योद्धा माननीय मनोजजी जरांगे पाटील दिनांक 16/9/2024 पासून परत आमरण उपोषणास बसलेले आहे. त्यांच्या मागण्या आहे मराठा सर्व सर्व मराठा आंदोलकावरील सर्व गुन्हे, सरसकट गुन्हे मागे घेणे, बॉम्बे, सातारा, हैदराबाद गॅझेट लागू करणे, अशा त्याच्यानंतर कुणबी सरसकट आरक्षण, ओबीसीतून आरक्षण देणे, अशा या सर्व प्रमुख मागण्या आहे. तर त्यांचा आज उपोषणाचा सातवा दिवस आहे. तर या सातव्या उपोषणाच्या समर्थनार्थ कोपरगाव तालुका शहर व तालुक्यातील मराठा सेवक हे सर्वजण येवला तालुक्यामध्ये उपोषणास, साखळी उपोषणास, बेमुदत साखळी उपोषणास बसण्यास जात आहोत आम्ही. तरी कोपरगाव आणि येवला तालुक्यातील सर्व मिळून मराठा सेवक हे येवला येथे बेमुदत साखळी उपोषणास जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी बसत आहोत.
नेमकं येवल्यामध्ये उपोषणाला बसण्याचं नेमकं कारण काय?
मग हे जे जे सरकारने जे चालूपणा केलेला आहे, पुण्याचा ससाने हा आंतरवलीमध्ये जाऊन उपोषणाला बसतोय, हाकेवडी व बुद्रिकमध्ये बसतोय, म्हणजे उपोषणाला प्रतिउत्तर उपोषणाने देऊ राहिले. म्हणून आम्ही पण ठरवलंय. मग हे जे ओबीसीचे नेते स्वतःला ओबीसीचे नेते समजतात, हे जे राजकारण करू राहिले, तर त्यांच्या गावामध्ये जाऊन आम्ही त्यांना दाखवतोय का आम्ही तुमच्या गावामध्ये तिथं उपोषणाला येऊन बसू शकतो. आम्ही तुमच्या माध्यमातून एक त्यांना इशारा देऊ इच्छितो का आम्ही येवल्यामध्ये येऊन सुद्धा तुम्हाला तिथं लढा देऊ शकतो.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, एक मराठा,
जय! लाख मराठा! लाख मराठा!
जरांगे पाटील तुम आगे बढ़े,
हम तुम्हारे साथ हैं।
जरांगे पाटील तुम आगे बढ़े, जय जिजाऊ,
हम तुम्हारे साथ हैं।
जय शिवराय, जय शिवराय.
जय जिजाऊ,
लाख मराठा, लाख मराठा,
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, एक मराठा, एक मराठा.